पाच दहा गुंठे जमिनीवर घर बांधून राहणाऱ्या लाखो कुटुंबांना मालकी हक्क मिळत नव्हता. सातबारा उतार्यावर स्वतंत्र नाव लागत नव्हतं. एन ए परवानगी, कागदपत्रांचा पसारा आणि वर्षानुवर्ष कोर्ट कचेऱ्या. पण अखेर महाराष्ट्र विधानसभेत एक ऐतिहासिक निर्णय झालाय. तुकडेबंदी कायदा शिथिल झाला आणि तब्बल साठ लाख कुटुंबांना म्हणजेच तीन कोटी नागरिकांना मिळणार आहे मोठा दिलासा. आजच्या या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत तुकडेबंदी शिथिल करणारा कायदा नेमका काय, जुन्या तुकडेबंदी कायद्यात काय बदल झाले, कोणाला फायदा आणि कोणाला नाही, आणि सातबारा उतार्यावर तुमचं नाव कसं लागणार. नमस्कार, मी विहंग ठाकूर. जमिनीचे तुकडे होऊन शेतीयोग्य जमीन नष्ट होऊ नये म्हणून एकोणीसशे पासष्ट पासून देशात तुकडेबंदी कायदा लागू आहे. यात काय होतं तर पाच, सात ते दहा गुंठ्यांपेक्षा कमी जमीन स्वतंत्रपणे विकता खरेदी करता येत नव्हती. एका जमिनीचे अनेक तुकडे झाले असतील तर त्या प्रत्येक तुकड्यावर वेगळे व्यवहार करता येत नव्हते. घर बांधलं असलं तरी व्यक्तिगत नावं सातबाऱ्यावर लागत नव्हती. नॉन ॲग्रिकल्चर परवानगीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी अनिवार्य होती. यातून काय होत होतं तर जी लोकं चाळीस ते पन्नास वर्ष एका घरात राहत होते पण ते मालकच नव्हते, बँक कर्ज मिळत नव्हतं, जमिनीची विक्री करता येत नव्हती, रस्त्याचं ड्रेनेजचं प्लॅनिंग अडकून राहत होतं, नागरी वस्त्या अनधिकृतच राहत होत्या. आणि म्हणूनच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या तुकडेबंदी कायद्यातील जाचक तरतुदींना शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरं सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस हे विधानसभेत बहुमताने मंजूर करण्यात आलं. याचं कायद्यात रूपांतर होताच साठ लाख कुटुंबांना काय फायदा होईल ते आता पाहूयात. तर आता जिल्हाधिकाऱ्यांची एन ए परवानगी लागणार नाही. जर त्या भागात डी पी म्हणजेच डेव्हलपमेंट प्लॅन किंवा रिजनल प्लॅन लागू असेल तर नियोजन प्राधिकरणाने परवानगी दिली की तीच एन ए परवानगी मानली जाईल. याला डीम्ड एन ए परमिशन म्हणतात. आता प्रत्येक घराचा व्यक्तिगत मालकी हक्क नोंदवला जाईल. एक मोठी समस्या दूर. थोडक्यात काय तर साठ लाख कुटुंबाचं सातबारा उतार्यावर स्वतंत्र नाव येईल. Gunthewari व लहान प्लॉट्सच्या खरेदी विक्रीचा मार्ग मोकळा होणार आहे. उदाहरणार्थ आता पाच ते दहा गुंठे जमीन असो किंवा त्यापेक्षा कमी, मुक्तपणे व्यवहार करता येणार. हा कायदा ग्रामीण भागात लागू नाही, पण रेसिडेन्शियल झोन जर तिथे असेल तर तो लागू होईल. सर्व ग्रामीण भागांना एकदम फायदा नाहीये, पण ज्या ठिकाणी ग्रामपंचायतींनी, जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा टाउन प्लॅनिंगने तो भाग रेसिडेन्शियल झोन घोषित केला तिथे हा कायदा लागू होईल. वन टाइम प्रीमियम भरून ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. म्हणजेच पूर्वी अनेक कागदपत्र, फी आणि मंजुरी लागत होती. आता एकदाच अधिमूल्य म्हणजेच प्रीमियम भरलं की मालकी प्रक्रिया पूर्ण होईल. कोणत्या काळातील प्लॉट पात्र होतील तर पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातील सर्व प्रकरणे या कायद्यात पात्र ठरतील.
पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर नवीन तुकडेबंदी होणार नाही. तर हा कायदा जुन्या प्रकरणांसाठी सवलत आहे. नवीन गुंठेवारी व्यवहार मात्र पूर्ण बंद असतील. या निर्णयाचा थेट फायदा गुंठेवारी प्लॉटवर तीस ते चाळीस वर्ष घर बांधून राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे. पाच, सात किंवा दहा गुंठांपेक्षा कमी क्षेत्रातील प्लॉट मालकांना याचा फायदा होईल. एकत्रित सातबारा असलेल्या आणि घर असूनही मालकी हक्क सिद्ध न होणाऱ्या कुटुंबांना फायदा मिळणार आहे. आता त्यांना सातबारा उतार्यावर स्वतंत्र नाव, स्पष्ट मालकी हक्क, बँक कर्जाची सुविधा तसेच घर विक्री खरेदीची कायदेशीर मुभा मिळेल. प्रॉपर्टीचं भविष्यातील मूल्य वाढण्यास मदत होईल आणि मूलभूत सुविधा विकसित करण्याचा मार्ग मोकळा होईल. यामुळे कागदपत्रांचं ओझं कमी होईल आणि पूर्ण प्रक्रिया सुलभ बनेल. एकंदरीत हा निर्णय नागरी विकास, कागदपत्री सुधारणा आणि गृहबांधणी क्षेत्रात मोठा गेम चेंजर ठरणार आहे. या नवीन कायद्यानुसार सामान्य नागरिकांनी काही महत्त्वाचे टप्पे पूर्ण करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम आपल्या प्लॉटचा कालावधी तपासणं गरजेचं आहे. एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस दरम्यानचा तुकडा असल्यासच पात्र ठरेल. त्यानंतर आपला भाग डी पी किंवा रिजनल प्लॅनमध्ये येतो का हे मनपा आणि नगर परिषद ऑफिसकडून निश्चित करावे लागेल. पुढे एकदाच भरावा लागणारा प्रीमियम हा प्रत्येक जिल्ह्यात वेगळा असेल, पण तो भरणं अनिवार्य आहे. सातबारा उतार्यासाठीचा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात करावा लागेल. तसंच घराचा लेआउट प्लॅन आणि मेजरमेंट मॅप आवश्यक असून जुने नकाशे उपलब्ध नसल्यास ते पुन्हा करून घ्यावे लागतील. एकूणच या टप्प्यांमुळे प्रक्रिया स्पष्ट, अधिक कायदेशीर आणि नियमित होईल. एका छोट्या खोलीचं घर, एक छोटा प्लॉट, पण लाखो लोकांचं आयुष्य त्यावरच टिकून होतं. घर होतं पण मालकी नव्हती, जमीन होती पण हक्क नव्हता. आता मात्र तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यामुळे हा दीर्घकाळाचा प्रश्न सोडवला जातोय. तर या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.